Buland police time Jalgaon जिल्हा प्रतिनिधी अशोक तायडे. यावल तालुक्यातील पैसा अंतर्गत असणाऱ्या आदिवासी बोरखेडा खुर्द गावाबाहेरील रोडाच्या बाजूला कोणताही माहिती बोर्ड न लावता एक छोटा पूल आहे. त्याला संरक्षक भिंत बांधण्याचं काम चालू आहे. ते काम कोणत्या कॉन्ट्रॅक्टर यांनी घेतलंय ते माहिती मिळाली नाही. तरी स्थानिक स्पॉटवर गेलो असता तिथं कॉन्क्रिटी काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं होताना दिसून आलंय. त्या कामात नियमानुसार एस्टिमेटमधील नियमानुसार काम होताना दिसत नाही व निकृष्ट दर्जाची माती मिक्स रेती खडी सिमेंटचा वापर केला जातोय. त्या संदर्भात बुलंद पोलीस टाइम न्यूज जिल्हा प्रतिनिधी यांनी स्थानिक कामगावर जाऊन देख देखरेख केली असता हा सर्व प्रकार समोर आलाय. त्यात गावकऱ्यांची मागणी आहे की हे काम निकृष्ट दर्जाचं होत आहे, ते त्वरित थांबवावं अशी गावकऱ्यांमध्ये चर्चा आहे व हे काम त्वरित थांबवावे, तसेच या निकृष्ट कामाची तपासणी व्हावी व संबंधित ठेकेदार यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी. संबंधित ठेकेदार हे मोठ्या मंत्री यांच्या संपर्कातील आहेत असं गावकऱ्यांमध्ये दबक्या आवाजात माहिती मिळाली आहे. म्हणून हे काम मनमानी पद्धतीनं चालू आहे असंही बोललं जात आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.